Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण जे भरभरून प्रेम देत आहात, लाईक करत आहात, शेअर करत आहात, खूप लोकांचे आता कमेंटसुद्धा यायला लागलेले आहे. परंतु आपले जर वैयक्तिक काही प्रश्न असतील तर ते आपण मला व्हॉट्सअपवरती विचारू शकता, ग्रुपवरती किंवा ह्या व्हिडिओमार्फत मी आपल्याला सांगू शकणार नाही, कारण वैयक्तिक काही प्रश्न आहेत ते. तर आपण मला व्हॉट्सअपवरती संपर्क करू शकता. खाली येणारा जे पट्टी आहे त्यामध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, दोन्ही व्हॉट्सअप नंबर आहेत ते. त्याचप्रमाणे माझी शाखा गोवा परवरीला, कुडाळ आणि कारवारला बाळणी येते आणि बेळगावला समादेवी गल्ली येथे आहे. आपण इथे येऊन आपण आपल्या प्रश्नांची उत्तरं घेऊ शकता. आपल्याला उत्तम मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न नक्की करेन. जर अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यावरती सर्वप्रथम आपल्याला पाहता येईल आणि आपल्याला माहिती घेता येईल आणि ज्या आपल्या आठवड्याप्रमाणे रेमेडीज असतात त्यासुद्धा आपल्याला लवकरात लवकर करता येईल. कारण काय होतं, ज्या दिवशी जी रेमेडीज करायची असते त्याच दिवस तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला त्याच दिवशी ते काही करता येत नाही, त्यामुळे वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे आपण बेल आयकॉन दाबल्या कारणाने काय होणार आहे, तर सर्वप्रथम व्हिडिओ आपल्याला ज्या दिवशी अपलोड झाला आहे त्याच दिवशी पाहता येईल आणि आपल्याला रेमेडीजसुद्धा छान प्रकारे चांगल्या प्रकारे करता येईल. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे अठरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे असणार आहे. अठरा ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य मिथुन राशी. या सप्ताहामध्ये आपल्याला कितीही अडचणी आल्या किंवा कितीही शारीरिक मानसिक त्रास झाला तरी सुद्धा आपण जे काही निर्णय घेतले किंवा काही ठरवलेल्या गोष्टी आहेत त्यात माघार घेऊ नका, कारण आपल्याला ह्या सप्ताहात मनाप्रमाणे यश नक्की मिळणार आहे. जरी पूर्वी काळामध्ये पूर्व काळामध्ये आपल्याला त्रास झाला, शारीरिक त्रास झाला किंवा खूप मेहनत घ्यावी लागली किंवा त्या काळात ते मनाप्रमाणे काम पूर्ण झाले नाही किंवा अर्धवट राहिले किंवा ते पूर्ण काम होत नाही असे आपल्याला वाटत राहिले तरी सुद्धा त्या कामामध्ये आपण सातत्य ठेवा. सातत्य प्रामाणिकपणे ठेवल्यामुळे विलंब जरी झाला तरी त्या कामामध्ये आपल्याला यश नक्की मिळणार आहे, यात काही शंका नाही.
काही प्रभावशाली व्यक्तींची या काळामध्ये भेट होईल, त्यांच्याशी कदाचित संपर्क वाढेल, मैत्री वाढेल आणि त्यांचा आपल्या आयुष्यामध्ये आल्यामुळे आपल्या खूप साऱ्या अडचणी दूर होतील, सकारात्मक गोष्टी आपल्याबरोबर घडू लागतील. परंतु ही सर्व कामे करत असताना कितीही राग आला किंवा आधीच्या कामामुळे काही अडचणी निर्माण झाल्या तरी सुद्धा आपण आपल्या क्रोधांवरती नियंत्रण ठेवा. क्रोधावर नियंत्रण ठेवून इतरांबाबतीत अपशब्द व अनैतिक गोष्टी आपल्याकडून घडणार नाही याची सुद्धा आपल्याला या काळामध्ये काळजी घ्यावी लागेल किंवा विचार करावा लागेल. ही सर्व कामे आपल्या मनाप्रमाणे आपल्याला तेव्हाच घडवता येईल ज्यावेळी आपण शांत स्वभावाने त्यावर मात कराल. नक्की आपल्याला सर्व कामात यश मिळेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या वीस आणि एकवीस, शुभ अंक असणाऱ्या पाच आणि रंग असणाऱ्या पोपटी रंग याचा आपण लाभ करून घ्या. येणाऱ्या एकवीस तारखेला गुरुपुष्यामृताच्या दिवशी कुठल्याही विष्णू मंदिरामध्ये जाऊन आपण मुगाची डाळ, एरवी मी मूग सांगतो, हिरवा रंग आहे, परंतु या ठिकाणी मुगाची डाळ जो पिवळा रंग आहे त्या पिवळ्या रंगाचं म्हणजे मुगाच्या डाळीचं आपल्याला दान करायचं आहे किंवा सद्गुरूंच्या किंवा एखाद्या ब्राह्मण किंवा आपण ज्यांना गुरुतुल्य मानता अशा व्यक्तीला सुद्धा देऊन आपण नमस्कार करा. नक्की सकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडू लागतील, याचा लाभ घ्या. मित्रांनो, आपल्या राशीनुसार ज्या काही आपल्याला रेमेडी सुचवल्या आहेत त्या आपण कराव्याच असा कुठलाही आग्रह असत नाही. जर आपल्याला अडचणी असतील आणि अडचणी वाटत असतील तरच मात्र आपण त्याचा लाभ घ्या किंवा करा, अन्यथा सुरळीत आपलं जीवन चाललं आहे त्यामध्ये आपली देवी उपासना करा. कारण काय आहे, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य अतिथी देवो, हे देवच आपल्यासाठी महत्त्वाचे असतात. त्यांची उपासना करताना किंवा त्यांची सेवा करत असताना आपल्याकडनं काही चुका होणार नाही ना याची मात्र आपण काळजी घेत राहावी. या उपासना कराव्याच असा माझा कुठलाही आग्रह असत नाही, परंतु या उपासना करून आपल्याला जर चांगलं होत असेल, काही वेगळा फरक जाणवत असेल तर नक्की कमेंटमध्ये आपण ते कळवा. त्याचबरोबर आपल्या राशींची इतर काही व्यक्ती असतील त्यांना काही दुःख असेल, काही त्रास असेल तर त्यांच्यापर्यंत नक्की व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.